एक, दोन, तीन, चार, पाच.
पंधरा ते वीस मिनटं थांबा, मला थोडा टाईम द्या.
म्हणजे कसं भाऊ, इथं सगळ्यांनी हे होत आहे म्हणून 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 राहिलो, नाही तर कायच्या माल आपल्याला काही हे नाही. नाही.
कोणाला थांबा.
त्या दिवशी तुम्ही यायला लक्षातच नाही राहिलं आपल्याला बरोबर.
माझा फोटो आहे का त्याच्यात? च्या मायला.
आम्हाला अंदाजे अडीच ते तीन वाजता लडके काका यांनी कॉल करून सांगितलं विशाल की ते एक आपल्या घरासमोर पिलाळी स्वान मादा लाल कलरची आहे आणि तिला कमीत कमी अंदाजे तीन ते साडेतीन इंच चाकू हा तिच्या पाठीच्या मागच्या भागाला खुपसून आहे, तर काय करता येईल. तसंच मी काकाला सांगितलं की थांबा तुम्ही पाच मिनटात आम्ही पोचतो. तेव्हा आम्ही पोचलो. काकांनी श्वानला पकडूनच ठेवलं होतं. तर आम्ही बघितलं तर खूप ती गोष्ट एकदम माणुसकीला काळीमा फासणारीच दिसली. तेव्हा आम्ही पहिला अगोदर आम्ही विचार केला की प्रथमोपचार करायचा काका त्यांना, नंतर आपण समोरची प्रक्रिया करू. तसंच आम्ही बँडेज वगैरे घेऊन आलो आणि त्या परिसरातच ते काकांनी बा पकडून ठेवली होती. आम्ही पहिले तो चाकू काढला, त्याच्यानंतर आम्ही त्याला ट्रीटमेंट केली आणि त्या कुत्रीला थोडीशी जी इजा होती ते पूर्ण साफ करून डेटॉलने साफ करून त्याला ट्रीटमेंट केली आणि बँडेज केली. त्याच्यानंतर असं आम्हाला माहीत झालं की आम्ही विचार केला का हा चाकू कुणाचा असेल, तर आम्हाला असं लक्षात आलं की हा चाकू एक मांस विक्रेत्याचा असू शकते, चिकन किंवा मांस विक्रेता तो असू शकते. तसेच आम्ही काही वेळ न घालवता आम्ही आमच्या परिसरातील आनंद चौकातील चिकन विक्रेते यांना विचारपूस करून माहिती काढली. तर असं आम्हाला माहीत पडलं की हा चाकू चिकन विक्रेत्याचाच आहे. तर आम्ही त्यांना ज्या विचारासाठी गेलो तर त्यांनी सांगितलं की माझा अर्धा ते एक किलो मांस या श्वानाने पळवून नेलं, त्याच्यामुळे माझा राग अनावर झाला आणि मी त्याला चाकू खुपसला. पण ही घटना खूप निंदनीय असल्यामुळे आम्हाला असं वाटलं की मुक्या जनावराला जो त्रास तुम्ही देत आहे तो देऊ नका. आणि आमचा संदेश असाच आहे लोकांना की त्रास होता तुम्ही हकलून द्या, कारण की ते चिकन मटन असल्यामुळे ते श्वान तर तिथं जोर करणारच, त्यांना खायला काही मिळणार नाही तर ते श्वान जोर करणारच. त्याच्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं की असं करायला नव्हतं पाहिजे. पण आम्ही आता याच्यानंतर वरिष्ठांना तसं सांगून की या प्रकरणाची दखल घेताच आम्ही पोलीस स्टेशन तक्रार करणार आहोत आणि ज्यांनी हे कृत्य केलं त्यांना काही ना काहीतरी शिक्षा होणार याची आम्ही दखल घेऊ.